किशोरीताईंच्या सांगीतिक कारकिर्दीविषयी अधिक माहिती देण्यासाठी त्यांचे कौटुंबिक स्नेही आणि ज्येष्ठ शास्त्रीय गायक पंडित सुहास व्यास आप आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला वाटतं गेल्या पाच दशकाहून अधिक काळ व्यास कुटुंबियांचा आणि आपला एक आणि कौटुंबिक स्नेह होता. त्यांचं गाणं सुद्धा आपण ऐकत आलेलो आहात. पाच दशकाहून अधिक काळाची एकंदरीत साथ संगत आहे आणि आज किशोरीताई आपल्यामध्ये नाही आहेत. नेमक्या कशा प्रकारच्या भावना आपल्या मनात दाटून येत आहेत?
माझ्या या भावनेला म्हणजे पहिली गोष्ट अशी आहे की आम्ही निशब्द आहोत, कारण ताईंचं गाणं मी स्वतः बाराव्या वर्षापासून ऐकतोय आणि प्रत्येक वेळेस मला ताईंचं गाणं हे प्रेरणा देत गेलं.
हम्म.
आणि अशी प्रेरणा देणारे जे कलाकार असतात त्याच्यामध्ये ताईंचं स्थान हे फार वरचं आहे. आमच्या कुटुंबाशी त्यांचा संबंध अनेक वर्ष आहे. माझे वडील पंडित सी आर व्यास यांना त्या अतिशय मानत असत.
हम्म.
आम्ही जसं आमच्या वडिलांना बाबा म्हणत असत तसं त्याही बाबा म्हणत असत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताई ह्या प्रयोगशील कलाकार आहेत आणि कलाकाराची व्याख्या काय आहे की माझा शोध हा शेवटपर्यंत चालू राहायला पाहिजे. संगीतामध्ये, भारतीय अभिजात संगीतामध्ये शोध घेणं ही ज्या कलाकाराची वृत्ती असते त्याच्यामध्ये ताईंचं स्थान अतिशय वरचं आहे.
हम्म.
याचं कारण असं आहे की आपण नेहमी आपला एक वाक्प्रचार आहे की मी गाणं शिकते किंवा शिकतो.
हम्म.
गाणं शिकत असतो का आपण राग शिकत असतो ह्याच्या संभ्रमावस्थेत शिकणारा असतोच.
हम्म.
आपण राग शिकतो त्याच्या मागचं जे गाणं असतं ते शोध घेण्याचं असतं आणि ते काम जे कलाकार करतात त्याच्यात ताईंचं मला वाटतं स्थान अतिशय वरचं आहे.
हम्म.
कारण मला आज गायलेलं गायल्यानंतर मला जर समाधान वाटलं तर माझी गायकी पुढे जाणार नाही आणि ताई त्यातल्या नव्हत्या.
हम्म. खरं.
माझा आज यमन झाला, भूप झाला, त्यांचा नटबिहाग झाला, त्यांच्या घराण्याचे राग झाले, तरीसुद्धा ते अस्वस्थ असत. याचं कारण त्यांना जे पाहिजे ते देण्यासाठी त्यांना असं वाटायचं आज नाही, आज मला वेळ कमी पडला.
हम्म.
आणि ही भावना त्यांच्यामध्ये कायम असल्यामुळे कलाकार म्हणून जे आपण म्हणतो त्या कलाकारामध्ये ताईंचं स्थान उच्च कोटीचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही आता खरं सांगायचं म्हणजे पोरके झालेलो आहोत. संपूर्ण संगीत प्रांतामध्ये आज एवढी मोठी पोकळी आहे, हा नुसता शब्द नाही आहे, ही खरी गोष्ट आहे.
हम्म.
याचं कारण मार्गदर्शन करणारे आणि रागावणारे असे कलाकार नाही आहेत.
आणि मला वाटतं सुरांवरती सच्चा प्रेम करणारा कलाकार अशी एक त्यांची प्रतिमा होती.
कारण आज नाही आहेत. म्हणजे आज ताईंच्या रूपाने आम्हाला असं वाटतं की खरोखरच संगीताच्या प्रांतावर सुरांच्या इतकंच आपल्या कलेशी निष्ठेने काम करणाऱ्या, त्याच्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या अशा कलाकारांची कमी होत चालली आहे आणि ह्याचं दुःख अतिशय फार मोठं आहे.
खरं. आईकडून गुरुकडून जो वारसा मिळाला होता त्याच्याही पुढे जाऊन एक एक स्वतःची शैली त्यांनी निर्माण केली होती. म्हणजे एक अभिजात संगीताची चौकट होती, ती चौकट न मोडता सुद्धा एक स्वातंत्र्य ज्याचा त्याचा एक आविष्कार त्यांच्या गायकीत दिसतो, त्याबद्दल काय सांगाल?
हो, त्याम त्यामध्ये मी असं म्हणेन की बंधनात राहून, कारण अभिजात संगीतामध्ये बंधनं खूप आहेत.
हम्म.
रागांचं आकलन झाल्यानंतर ते एक तासभर किंवा पाऊण तास तुम्ही जे गाता ते सांभाळणं कठीण असतं आणि परत ते बंधन असून आपला स्वतःचा विचार मांडणं ही जी एक गोष्ट आहे ती ताईंच्याकडे खूप होती की बंधनात राहून मुक्त गात असत त्या.
हम्म. हम्म.
आणि ही कला अशाच लोकांना हे मिळते आणि त्यामुळे आम्ही प्रत्येक वेळा त्यांचं गाणं ऐकायला का जायचो, तर गाणं ऐकायला गेल्यानंतर काल आत्ता आम्ही काही दिवसापूर्वी त्यांचा अमुक एक राग ऐकला, पण आज त्या त्याच गाणार आहेत, पण त्याची अनुभूती वेगळी येते, कारण त्यांचा अनुभव, त्यांचे स्वतःचे विचार हे आम्हाला म्हणून प्रेरणादायक व्हायचे.
हम्म.
आणि ती त्यांची जी सर्जनशीलता आहे ती त्यांची फार महत्त्वाची होती आणि जी प्रत्येक कलाकारामध्ये असते. ताई म्हणजे आम्ही असं म्हणतो ताई हा आम्ही आपल्या किशोरी ताई म्हणून आपण एक शब्द वापरतो, पण खरा त्या आमच्या सगळ्यांच्या आईच होत्या.
हम्म.
कारण आईसारखं त्यांनी प्रत्येक त्यांच्या जवळ गेलेला माणूस त्यांना बरोबर ओळखत असे आणि त्या खरोखरच प्रेमळ, अतिशय प्रेमाने बोलायच्या.
हम्म.
कधीही नमस्कार केला की म्हणायच्या त्या तुझे कार्यक्रम कुठे होतात हे कधी विचारलं नाही त्यांनी.
हम्म.
त्यांनी मला सुहास रियाज चालू आहे ना रे तुझा, हा प्रश्न असायचा. म्हणजे रियाज करणं आणि तो करण्याकरता तुमचा वेळ देणं, कारण आता काय होतं की माझे कार्यक्रम खूप चाललेत म्हणून माझ्या अभ्यासाकडे लक्ष नाही, की ह्याचा सतत अभ्यास जो करावा लागतो तो ताईंचा अंगभूत गुण होता आणि तीच आमचं प्रेरणास्थान होतं.
हम्म. खरे. गुरु शिष्याचं एक जे त्यांचं नातं होतं ते कसं होतं? त्यांच्या शिष्यांबद्दलचे जे काही, कारण त्यांच्याबद्दल अशा खूप वदंता सुद्धा जे लोक त्यांना फार जवळून ओळखत नाहीत, वेगवेगळ्या वदंता आहेत. शिष्यांचा एक अनुभव काय होता, तुम्हाला काही कल्पना आहे का?
नाही, माझ्या ह्याच्याप्रमाणे ताई गुरु म्हणून फार उत्तम गुरु होत्या, कारण गुरु मार्ग दाखवत असतो. सगळं गाणं कोणीही शिकवत नसतं, कारण त्या शिष्याला सुद्धा विचार करायला एक संधी द्यावी लागते. माझ्या दृष्टीनं त्यांच्याकडे शिकलेल्यांमध्ये माझा जो मित्र आहे रघु पणशीकर, याला त्यांनी फार छान शिकवलंय. नंदिनीला चाल शिकवलंय, आता तेजश्री गाते, तिलाही त्या तालीम चांगले. तालीम देणं म्हणजे काय माहिती आहे का, ज्या वयात आपण शिकत असतो तेव्हा आपल्याला रागाचं आकलन झालेलं नसतं, ते गुरुच्या समोर बसूनच रियाज करावा लागतो.
हम्म.
रियाज म्हणजे काय, जे आहे ते सातत्याने रिपीट करून आपल्या स्वतःला त्याच्यावर प्रभुत्व मिळवायचं असतं आणि ते आपलं आपण करत बसलो तर कदाचित आपला मार्ग चुकू शकतो.
हम्म.
ताईने ते करून दिलं नाही, प्रत्येकाला समोर बसून त्यांच्याकडनं, म्हणजे नाही तर काही असं असतं नाही की घड्याळाकडे बघतात ताईनं घड्याळाकडे बघितलेलं कधीच आवडत नसे, की गाणं का घड्याळाकडे बघून रियाज करायचा नसतो. आणि त्यामुळे ताईंची शिस्त कडक होती. ताई ह्या परफेक्शनिस्ट होत्या. शिव म्हणजे त्यांचं ऑलवेज त्या परफेक्शनकडे जात असत. म्हणजे जसं गाण्यात होतं तसं तसं त्यांच्या प्रत्येक बाबतीत होतं की त्यांना प्रत्येक गोष्ट ही तशीच लागायची. आणि तसे सूर जर समोरच्या मुलाकडनं किंवा मुलीकडनं आले नाहीत तर त्या त्याच्याकरता स्वतः पेशंट, कारण गुरु होणं कठीण आहे, शिष्य होणं फार सोपं आहे.
हम्म.
कारण शिष्याला कळत नसतं, गुरुला ते माहीत असतं आणि गुरु त्याचं व्यक्तिमत्व घडत असतो. तो शिक्षक आणि गुरु ह्याच्यामध्ये फरक आहे. गुरु हा घडवतो, गुरु हा तुम्हाला प्रेरणा देतो, त्याच्यामध्ये ताई बसतात.
हम्म.
हा माझा त्यांच्याबरोबर जेव्हा जेव्हा मी काय आमचं बोलणं व्हायचं तेव्हा मी अनुभव घेतला आहे, अरे हे असं करायला पाहिजे, असा रियाज करायला पाहिजे, ह्या सुरांचा रियाज केला पाहिजे. सुरांच्याबद्दल त्यांचं असलेलं जे स्वतःचं प्रेम होतं ना तेच त्यांच्या गाण्यातनं दिसायचं. कारण विद्वानांनाही त्यांचं गाणं आवडायचं आणि कॉमन माणसालाही त्यांचं गाणं आवडायचं. याचं कारण असं आहे की त्यांचा सूर ज्ञानेश्वरांनी सांगितल्याप्रमाणे या हृदयीचे त्या हृदय घातले असा पोचायचा. सा लागला की माणसं स्तब्ध होऊन जायची आणि ते स्तब्धता आहे ना तीच असते, ती तुम्हाला सत्य सांगून जाते.
हम्म. खरं. मला वाटतं सर्वच व्यास बंधूंना, तुम्हा सर्वच बंधूंना ताईंचा खूप स्नेह लाभला.
हो,
काही आठवणी असतील?
आहेत ना, भरपूर आठवणी आहेत. याचं कारण माझा धाकटा भाऊ संतूर प्लेअर जो आहे सतीश व्यास, याचं लग्न झालं आणि लग्नानिमित्त ताईंचं आणि गाणं ठेवलेलं. तर ताई त्या दिवशी मिया मल्हार, त्याला जोड म्हणून सूर मल्हार आणि नंतर भैरवीचे रेहना नाही देबेस बिराना गायले. त्या दिवशीचा मिया मिया मल्हार हा आम्ही अनेक वेळा नंतर ऐकला, पण त्या दिवशीच्या मिया मल्हारनी जी अनुभूती दिली ती आम्हाला परत कधी मिळाली नाही. आणि हेच भारतीय संगीताचं वैशिष्ट्य आहे. मी आज चांगला गायलो म्हणून उद्या मी चांगला गाईन याची गॅरंटी नाही, आज वाईट गायलो तर उद्या मी चांगला गा, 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 वाईट गाईन असंही नाही. त्यामुळे ताईंचा तो मिया मल्हार. आणि आम्ही म्हटलं अहो ताई काय आम्हाला तुम्ही रेकॉर्डिंग नाही करून दिलं. अरे मला कुठे माहीत होतं मी इतकी चांगली गाईन म्हणून, तुम्हाला सगळ्या लोकांना आनंद झाला. आणि नंतर ते एक वाक्य बोलल्या, अरे तुला माहिती आहे का सुहास, आज मी जर चांगले गायले नसते ना तर मी उडी मारली असती. म्हटलं का हो? अरे आज एवढे सगळे कलाकार समोर ऐकायला बसलेले, मला चांगलं गाणं हे माझं कर्तव्यच होतं. मी मी नेहमीच चांगली गाते, कारण ती कमिटमेंट आहे.
हम्म.
आणि ती कमिटमेंट ताईंची इतकी प्रत्येक वेळेस आम्हाला जाणवलेली आहे की स्टेजवर, म्हणजे असं वाटतं की स्टेजवर ताईंना बघितलं किंवा जे बुजुर्ग कलाकार आम्ही बघतो त्यांना बघितल्यानंतर असं वाटतं की सरस्वती ह्यांच्या रूपाने आमच्या समोर आहे असं वाटतं आम्हाला.
खरंय. आणि संगीत हाच ध्यास, संगीत हा श्वास, आणि म्हणूनच पंच्याऐंशी हे वय म्हणजे केवळ एक it was just a number.
ध्यास. हो हो. नाही नाही, वयाचं आणि मला वाटतं गाण्याचा काही संबंध नाही, कारण मानसिकता तुमची चांगली पाहिजे.
ती त्यांची होती. आता ते आत्ताच दिल्लीला फार छान प्रोग्राम करून आलंय असं मला आमच्या सुयोग कुंडलकर आणि भरत कामतने सांगितलं की इतकं की ते दोघं म्हणले आम्ही म्हणजे असे वा वाजवत होतो, हे करतो, पण ताईंचा प्रत्येक सूर आम्हाला अस गाणं अस्वस्थ करतं ना, ते जे अस्वस्थ करतं ते तृप्त गाणं कधी कोणाला अस्वस्थ करू शकत नाही. त्यामुळे हां
मला असं वाटतं की किशोरीताईंना आवडणारी एखादी बंदिश, मला वाटतं त्या बंदिशीने आज आपण ही जी चर्चा करतोय त्या श्रद्धांजलीचा एक समर्पक शेवट हा तसाच होऊ शकेल.
हो, म्हणजे कसं आहे की माझ्या वडिलांनी अनेक बंदिशी केल्या, पण माझ्या वडिलांचा बिलासखनी तोडी हा राग ताईंना खूप आवडायचा, म्हणजे त्यांच्या बंदिशी आवडायच्या. त्यातली एक बंदिश मी नुसतं आउटलाईन म्हणतो, कारण त्या बंदिशीचा अर्थ असा आहे की जो आज ताईंच्या बाबतीत आपण असं म्हणू शकू की त्या बंदिशीच्या रूपाने ही मी श्रद्धांजली वाहतोय. कारण माझ्या वडिलांनी त्याच्यात असं सांगितलं आहे की कुठल्याही कलाकारांनी दुसऱ्या कलाकाराशी कधीही गर्वाने बोलू नये, अभिमान ठेवू नये, त्याच्या गुणांचं कौतुक करावं, कारण आपण केव्हा जाऊ हे आपल्याला कळणार नाही. आणि त्यामुळे शरीरापेक्षा, म्हणजे ताई या शरीराने आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांचे गुण मला वाटतं पुढच्या अनेक पिढ्या स्मरणात ठेवतील. त्यामुळे ती बंदिश मी गातो, फक्त आउटलाईन म्हणतो आणि माझी श्रद्धांजली त्यांना देतो. तजरे अभिमान जान गुनियन सो, तजरे अभिमान जान गुनियन, गुण किसे वान मानो अब मानो, तजरे अभिमान कौन जाने कब मिटे जाए, सास तन की छीन नहीं भरोसा, तन से गुण को देत जगमान, तजरे अभिमान जान गुनियन सो, तजरे अभिमान, तजरे अभिमान, तजरे अभिमान, जान गुनियन सो.
वा, क्या बात है. धन्यवाद.